अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनातर्फे सर्वतोपरी मदत दिली जाईल, पालकमंत्री gulabrao Patil. muktainagar तालुक्यातील कुरा, काकोडा, जुना बोरखेडा, राजूर, जोधनखेडा, चिंचखेडा या गावांमध्ये अतिवृष्टीमुळे कापूस, मका, सोयाबीन या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई म्हणून शासनातर्फे सर्वतोपरी मदत दिली जाईल, अशी ग्वाही राज्याचे पाणीपुरवठा स्वच्छता विभाग मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री gulabrao Patil यांनी दिली. अतिवृष्टी झालेल्या भागात शेती पिकांच्या नुकसानाची पाहणी करताना येथील शेतकऱ्यांची व गावकऱ्यांशी संवाद साधताना श्री पाटील बोलत होते. पाहणी दौऱ्याप्रसंगी वस्त्रोद्योग मंत्री Sanjay Sahu Khare, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, तहसीलदार गिरीश वखारे, कृषी, सार्वजनिक विभाग, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील ज्या गावांमध्ये अतिवृष्टीमुळे पिकाचे, घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे त्यांचे पंचनामे करून त्यांचा अहवाल तात्काळ सादर करावा, अशा सूचना यावेळी पालकमंत्री श्री पाटील संबंधित स्थानिक अधिकाऱ्यांना दिल्या. कुरा गावातील गो रक्षगंगा नदीवरील पूल मुसळधार पावसामुळे खचून गेला आहे. या पुलाचे नव्याने बांधकाम करण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून तात्काळ निधी उपलब्ध करून देऊन त्यांचे बांधकाम लवकरच सुरू करण्यात येईल, असेही सांगितले. पुराच्या पाण्यात मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबाकडे चार लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द. काकोडा गावातील रहिवासी किरण मधुकर सावळे या व्यक्तीचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे मृत्यू झाला होता. पालकमंत्री gulabrao Patil यांनी मयत सावळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाचे सांत्वन करून त्यांच्या कुटुंबाची विचारपूस केली. या भेटीप्रसंगी पालकमंत्री यांनी शासनातर्फे आर्थिक मदत म्हणून मयत किरण सावळे यांच्या कुटुंबाकडे चार लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द केला. त्याचबरोबर पालकमंत्री श्री पाटील यांनी कुरा गावातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या गोरक्ष गंगा नदी काठ बाजार परिसरात भेट देऊन पाहणी केली व गावकऱ्यांशी संवाद साधला. कुरा शिवारात मका, कापूस, सोयाबीन या शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे येथील शेतकऱ्यांना शासनातर्फे मदत देण्यात येईल, असे सांगितले. तालुक्यातील जुने बोरखेडा, राजूर, चिंचखेडा गावामध्ये सुद्धा पालकमंत्री यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून येथील गावकऱ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी पालकमंत्री gulabrao Patil म्हणाले की, मी तुमच्या मदतीसाठी येथे आलो आहे. शासन मदतीसाठी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचा विश्वास त्यांनी गावकऱ्यांना दिला. या पाहणी दौऱ्याप्रसंगी संबंधित गावातील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते.